नमस्कार. ही रानात ऊस आहे बघा, ही आमचं आहे 1 एकर क्षेत्र. तरी पण ह्यातमध्ये जे आहे ना, ही उडदाचं पीक दिसतंय बघा. ह्या बघा, ही उडीद असा आलेला आहे, शेंगा भरपूर आहेत, हे तुम्ही बघू शकता. पण ही नुसता उडीद नाही, ह्यातमध्ये आंतरपीक म्हणून आम्ही ऊस पण आहे ह्यातमध्ये. ऊसात आंतरपीक ही उडीद आहे. उडीद ही तुम्ही बघू शकता का, ही ऊस आहे. आणि कंप्लीट आता किती 2 महिने झाले असतील
हा, 2 महिने.
तर ह्याला का नाही 2 महिन्याचा उडीद आहे बघा. आता हे गुडघ्याला लागतंय. आणि तुम्ही म्हणताना काही लोक म्हणते ती उडदाला शेंगा नाहीत, पण आम्ही तुम्हाला दाखवतो आमच्या उडदाला शेंगा किती आहेत. हो का ही. आणि विशेष म्हणजे ही आंतरपीक आहे, ही ऊसाचं दिसतंय बघा. ह्या बघा, ही शेंगा तुम्ही बघू शकता.
पडला आहे
इथं तर काय काय ठिकाणी थोडा पडलेला पण आहे. आणि ह्या का अशा शेंगा आहेत त्या जवळजवळ 70-75 शेंगा असतील. आता आम्ही काय मोजलेलं नाहीत, एक अंदाजे सांगतो.
100-125 शेंग आहे त्याला.
तर काही ठिकाणी 100 पण आहेत.
औषध कुठलं वापरलं तुम्ही?
आम्ही जैविकचं वापरलं होतं बघा, प्रोम पोटॅशची पोती ती आम्ही टाकली होती, जैविकचा खत आहे. आणि ह्याचं खुरपान केलं होतं
दोनदा.
आणि खुरपान आम्ही दोनदा केलं होतं. ही अशा रीतीने त्यातमध्ये थोडी गवारी पण लावलेली आहे. ह्या बघा, ही गवारीच्या शेंगा ह्याला काय आले नाहीत, फुलं दिसतात हो का ही फुलं. आता तुम्ही म्हणता असं एवढं का जवळ दाखवतोय बाबा, कारण ऊसातनं बाकीची पिकं येतात आणि आपल्याला जी खर्चायला जी शेतकऱ्यांना पैसे लागतात तर ती ह्यातनं मिळतात. आणि विशेष म्हणजे जी खुरपान जी आपण करतो ही रिकामं रान खुरपण्यापेक्षा त्यातमध्ये काहीतरी असलं म्हणजे ते खुरपान पण होतंय, आपलं मधलं काहीतरी पीक पण होतंय आणि त्याला पाणी पण जातंय आणि खताची पण थोडी बचत होती. तर ही अशा प्रकारे गवारी आहे, उडीद आहे. एका उडीद गुडघ्याला लागत आहे, तुम्ही बघताव. हे आम्ही धावतोय, तुम्हाला उंची दाखवतोय. बघा, हे अशा प्रकारे आहे. ह्या बघा, हे व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, हे अहो का असं दिसतंय आहे का. तरी अशा प्रकारे आमचं क्षेत्र आहे आणि ह्या रीतीनं उडीद आलेला आहे. तरी तुम्ही पण एक प्रयोग करून बघा, ज्याला ऊस लावायचा आहे त्या माणसाने आंतरपिकं घेणं फार गरजेचं आहे आणि परवडतंय जरा. तरी पण नमस्कार.